वक्त बदला, सोच बदली, लेकिन वक्त के साथ एक चीज नहीं बदली, वो है एक अटूट विश्वास खूबसूरती का, एक अनमोल रिश्ता खूबसूरती का।
रतनलाल सी बाफना ज्वेलर्स, जहां विश्वास ही परंपरा है।
धुळे जिल्ह्यातील शिरपूरजवळील थाळनेर गावात घराचा पाया खोदताना मजुरास सोन्याच्या दागिन्यांनी भरलेला हंडा सापडला आहे. मात्र घरमालकाला दाद न देता मजुराने सोन्याची परस्पर विल्हेवाट लावली असून जाब विचारणाऱ्या मालकाला हंडा सापडलेल्या मजुराने दमदाटी केल्याने अखेर ते सोने सरकार जमा करावे अशी मागणी संबंधित घरमालकाने पोलिसांकडे केली आहे. पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवताच संबंधित दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून 5.75 तोळे सोन्याची नाणी आणि साधारण अर्धा किलो चांदी ताब्यात घेत संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. थाळनेर गावात बाजारपेठ भागात आधार बुधा मराठे यांच्या मालकीची जागा आहे. त्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळाला आहे. 3 महिन्यांपूर्वी त्यांनी बांधकामाला सुरुवात केली. पाया खोदण्याचे काम गावातील राकेश सुभाष सावळे व दिलीप भोई या मजुरांना देण्यात आले. खोदकाम सुरू केल्यावर त्यांनी एक खड्डा अपूर्ण ठेवला, तो नंतर खोदू असे सांगितले. त्यामुळे संशय आल्याने मराठे यांनी चौकशी केली असता त्या खड्ड्यात सोन्याचे दागिने व नाण्यांनी भरलेला हंडा सापडला असून हा मुद्देमाल राकेश सावळे याने टोपलीत भरून वर माती टाकून घरी नेल्याचे उघडकीस आले. मात्र मराठे यांना राकेशने दाद दिली नाहीच, उलट दमदाटी केली. गेल्या 3 महिन्यात त्याने या सोन्याची विक्री करून 50 ते 60 लाख रुपयांची उलाढाल केल्याचे मराठे यांनी दिलेल्या अर्जात म्हटले आहे.
ऐवज त्या ठिकाणी मिळून आल्याची माहिती थाळनेर पोलिसांना घरमालक आणि इतर त्यांच्या सोर्सेस थ्रू मिळाली होती. त्यावरून अधिक चौकशी केली असता ती तांब्याची कळशी आणि 17 सोन्याची नाणी आणि चांदीचे काही वस्तू पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या आहेत. सदर प्रकारामध्ये Indian Treasure Trove Act 1878 याच्यानुसार कारवाई करून त्याच्यात कोर्टाची परवानगी घेऊन सदर गुन्ह्यामध्ये याच्यामध्ये अजून काही सोन्याची नाणी किंवा अजून काही याच्यामध्ये रिकव्हरी होते का याच्याबद्दल थाळनेर पोलीस स्टेशन तपास करत आहे.
हे सोने विकण्यासाठी राकेश सावळे याला कोणत्या सोनाराने मदत केली, madhypradesh आत हे सोने गेले कसे, याबाबत चर्चा सुरू असून संबंधित दोघांना पोलिसांनी ताब्यात घेत त्यांच्याकडून 5.75 तोळे सोन्याची नाणी आणि साधारण अर्धा किलो चांदी ताब्यात घेत संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साधारण हजारो वर्षांपूर्वी हे सोने मातीत गाडले असावे असा प्राथमिक अंदाज वर्तवला जात आहे. धुळ्याहून Ubed Kadri, India aaptak news Marathi.